तोफखाना आणि भिंगार पोलिसांची संयुक्त कारवाई. तब्बल ९,५०,००० रुपये किमतीच्या महागड्या मोटरसायकल हस्तगत. तोफखाना पोलीस स्टेशनमधील दाखल गुन्ह्यातील फिर्यादी नामे शुभम ज्ञानेश्वर कोडम, राहणार इस्कॉन मंदिराच्या जवळ, हे फिटर काम करत असून त्यांच्या गॅरेजमधून कोणीतरी अज्ञात इसमाने दोन मोटरसायकल चोरी करून घेऊन गेले असल्याच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. नमूद गुन्ह्याचा तपासात तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी तपास पथकास सूचना दिल्या. त्यांच्या सूचनेनुसार तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा लावून आरोपी नामे अनिकेत कजुर्ले, वय वर्ष 23, यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करता त्याने मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस स्टेशन आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनने केली आहे.